दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या दिंडोरी तालुक्यातील वणी Nashik रोडवर एक अत्यंत भीषण आणि हृदयद्रावक अपघात घडलाय. या अपघातात एका कुटुंबातील 7 जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी आहेत. मुलाचा वाढदिवस साजरा करून कुटुंबीय घरी परतत होते आणि त्या आनंदमयी प्रवासाला अचानक काळाने गाठले. दिंडोरी police ठाण्याच्या हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर मध्यरात्रीच्या सुमारास अल्टो कार MH 04 DY 6642 आणि एका मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. या धडकेनंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याने भरलेल्या नाल्यात पलटी झाली. गाडी आतून लॉक झाल्याने पाण्यात अडकलेल्या प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही. नाकातोंडात पाणी गेल्यामुळे सर्व 7 जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत देविदास पंडित गांगुडे वय 28, मनीषा देविदास गांगुडे वय 23, उत्तम एकनाथ जाधव वय 42, अलका उत्तम जाधव वय 38, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय 45, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय 40, तर भावेश देविदास गांगुडे वय अवघं 2 वर्ष. ही सर्व मंडळी एका नात्यातील नातेवाईक असून वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर एकत्र परतत होती. दुर्दैवाने आनंदाच्या क्षणांचा शेवट अशा शोकांतिकेत झाला. मोटरसायकलवरील मंगेश यशवंत कुरघुडे वय 25 आणि अजय जगन्नाथ गोंद वय 18 हे दोघे गंभीर जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. हा अपघात केवळ गाडी पलटी होण्यामुळे नाही तर गाडीत अडकून श्वास गुदमरल्यामुळे मृत्यू झाला असल्याची प्रथमदर्शनी माहिती पोलिसांनी दिली आहे. दिंडोरी police घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.